तर सुरेश धस यांनी अमित शहांची भेट घेतलेली आहे. प्रसाद योजनेबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतल्याची माहिती मिळते. आष्टी पाटोदा आणि शिरूर कासार तालुक्यातील पर्यटन स्थळांना निधी देण्याची मागणी यावेळेला करण्यात आलेली आहे. गोंदियाच्या सालेकसामध्ये ईव्हीएममध्ये छेडछाड झाल्याचा आरोप होतोय. नागरिकांच्या रोषानंतर आता पोलिसांकडून बळाचा वापर करण्यात येतोय. नागरिकांसह तृतीयपंथीयांकडून प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तणावानंतर पोलिसांनी गर्दी पांगवलेली आहे. गोंदियाच्या सालेकसामध्ये ईव्हीएममध्ये छेडछाडीचा आरोप करण्यात आलेला होता. पोलिसांकडून गर्दीवरती बळाचा वापर करण्यात आलाय. इथं गोंधळ जो आहे तो पाहायला मिळतोय. तर एकनाथ खडसे गुंडगिरी करतायत. आमदार चंद्रकांत पाटलांनी एकनाथ खडसेंवर ही टीका केली आहे. आदर्श आचारसंहितेचा भंग त्यांनी केल्याचं देखील चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं.
मतदार प्रतिनिधी असला जाऊ शकता, तुम्ही स्वतः उमेदवार असला तर एखाद दोन चक्कर मारू शकता. आज आदर्श आचारसंहिता लोक आहे तर तुम्ही तिथे ती पार पाडली पाहिजे मला असं वाटतं. आणि ते जर पार पाडत नाही आहे तर तुम्हीच या गावामध्ये दंगली धोपे करण्याची मनसुबा घेऊन या गावामध्ये फिरताय, तुम्हीच गुंडगिरी करताय, तुम्हीच हिस्ट्री शीटर आहे असं मला वाटतंय.
तर मुंबईच्या मतदार यादीत 103 वेळा 4 व्यक्तींची नावं आली आहेत. मुंबईत तब्बल 4,33,000 व्यक्तींची दुबार नावं आहेत. बोगस मतदारांची संख्या 11 लाखांवरती आहे. दुबार मतदारांची आता फोटोसहित यादी पालिकेकडे प्राप्त झाल्यानं मतदार यादीवर काम केलं जाणार आहे. वॉर्डमध्ये दुबार मतदार आहे की नाही हे फोटोग्राफ मतदार यादी टॅली करून वॉर्डमध्ये अधिकारी कर्मचारी पाहणार असल्याची माहिती मिळते. मतदान केंद्रनिहाय यादी 22 डिसेंबरला जाहीर करण्यात येणार आहे.
आज सर्व सहाय्यक आयुक्त आणि उपायुक्तांची आज एक बैठक घेण्यात आली. सर्व वॉर्डचा एक आढावा घेण्यात आला आणि त्यामध्ये ज्या या वॉर्डमधून इतर वॉर्डमध्ये गेलेल्या तक्रारी आहेत त्यांना प्रथम प्राधान्य देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि ही सगळी एक्सरसाइज 10 तारखेला आपल्याला जी मतदार यादी पब्लिश करायची आहे त्यापूर्वी पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आपल्याकडे असलेला उपलब्ध जो डेटा आहे त्याच्या अनुषंगाने फोटो कम्पेअर करून त्यामध्ये ॲक्च्युअल दुबार किती आहेत याची ऑफिस एक्सरसाइज करून जे ॲक्च्युअल दुबार आहेत तर त्यांची यादी बनवायची आहे आणि त्यानंतर त्या गृहभेटी देऊन त्यामध्ये त्या मतदाराकडून तो कुठे मतदान करणार आहे याबाबतचं परिशिष्ट एक भरून घेण्यात येणार आहे.
तर Raj Thackeray यांच्या प्रभागातील दुबार मतदारांबाबत मनसेकडून हरकती घेण्यात आल्या. दादरच्या शाखा क्रमांक 191चे सचिव लक्ष्मण पाटील, रसिका माळकर यांच्या नेतृत्वाखाली ही माहिती निवडणूक आयोग आणि महानगरपालिकेला देण्यात आलेली आहे. मनसेनं शोधलेला दुबार आणि बोगस मतदारांची यादी आज महानगरपालिकेला देण्यात आली आहे. दादर माहीम विभागातील दुबार मतदारांवर मनसेकडून आक्षेप जो आहे तो घेण्यात आलेला आहे. तर ठाण्यामध्ये भाजपच्या शिंदेच्या शिवसेनेला एक पुन्हा धक्का पाहायला मिळतोय. उपतालुका प्रमुख विकास देसलेंसह कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये प्रवेश झालाय. भाजपचे नेते जगन्नाथ पाटील, जिल्हाध्यक्ष नंदू परबांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलेला आहे. तर शीतल तेजवानीनं आम्हाला फसवलेलं आहे, मूळ वतनदार यांनी हा आरोप केलाय. आम्हाला आमची जमीन परत मिळावी, मूळ वतनदारांची ही मागणी पाहायला मिळते. जमीन मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरू राहणार असल्याचं मूळ वतनदार मालकांनी म्हटलेलं आहे.
तिला अटक झाली ते गोष्ट एक चांगलं झालेलं आहे की त्यांनी जो हा गैरव्यवहार केलेला होता किंवा गैरप्रकार केला होता की आमच्याकडनं ज्या अर्थाने त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी घेतली होती त्याचा त्यांनी जो काय मिसयूज केला किंवा गैरवापर केला त्या अनुषंगाने तिच्यावर आता तो त्यांनी गुन्हा दाखल केला आणि तिला अटक करण्यात आली. हा प्रकार आत्तापर्यंत तर झालेला आहे, तो ठीक आहे. इथून पुढं आमची मागणी अशी आहे की आमची जमीन शासनाला आमची मागणी एकच आहे की आमची जमीन आम्हाला मिळाली पाहिजे. कारण तुम्ही
समाधानी आम्ही कधी होऊ माहिती आहे का? ज्या वेळेस ही जमीन आमची आम्हाला मूळ मालकांना, मूळ वारसदारांना त्यांच्या मिळेल त्यावेळेस आम्ही समाधानी होऊ. अजूनपर्यंत आमचा लढा हा असाच चालू राहणार आहे.
तर नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडीला हिंदू संघटनांनीही विरोध केलेला आहे. तपोवनातील झाडांवर जय श्रीराम आणि जय हनुमान लिहिण्यात आलेलं आहे. तसंच महापालिकेनं मार्किंग केलेल्या झाडांवर शेंदूरही लावण्यात आला. तपोवनातील वृक्षतोडीच्या निर्णयाविरोधात आता हिंदू संघटना देखील आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत.
नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडीच्या विरोधात आता पर्यावरणप्रेमीसह नाशिककर असतील, विविध संघटना असतील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. काही हिंदू संघटना देखील आपल्याला आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. ज्या झाडांवरती प्रशासनाच्या माध्यमातून मार्किंग करण्यात आली होती त्याच झाडांवरती शेंदूरही लावण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर श्रीराम असेल, त्याचबरोबर जय हनुमान असेल अशा पद्धतीचं देखील लिहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण तपोवनातील या झाडांवरती पाहू शकतो. त्यामुळे आता तपोवनातील झाडांविरोधात जे सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी जे साधुग्राम उभारण्यासाठी जे वृक्ष तोडले जाणार होते त्या वृक्षतोडीच्या विरोधात आता हिंदू संघटना देखील कुठेतरी आपल्याला आक्रमक झाल्याचं एकंदरीतच पाहायला मिळतंय. Pawan Yewale, TV9 Marathi, Nashik.